ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. गरुडेश्वरला येताना चांदोदवरून होडीने यावं लागायचं. एकदा नावेत एक विकेशा विधवाबाई बसली होती. लोक दाटीवाटीने बसले होते. नावेतल्या काही भक्तांनी तिची मर्मभेदी चेष्टा केली. तिने डोळे मिटून श्रीगुरूंचा धावा केला. नौका गरुडेश्वरला रात्री उशिरा पोहोचली. महाराजांचं दर्शन घेतलं. महाराजांनी जेवणाचं विचारलं तर अन्नपूर्णा गृहातली एक वृद्धबाई म्हणाली, स्वयंपाक खूप शिल्लक आहे, फक्त तुम्ही वाढून घ्या, मी आता खूप थकली आहे. तर ही बाई नदीवर स्नानाला गेली, सोहळ्यात पानं वाढली, सर्वांची उष्टी काढल्यावर मग स्वतः जेवली. ते पाहून चेष्टा करणारे भक्त खजील झाले. भक्ताने भक्तांशी कसं वागायचं हा वास्तुपाठच जणू तिने त्यांना दाखवला होता. पुण्य पर उपकार, पाप ते परपीडा, हेच खरं आहे. दुसरी एक विधवा बाई होती. तिला 30-40 लोकांचं जेवण करावं लागायचं. तिला पोटदुखीचा त्रास होता. औषध म्हणून विड्याच्या पानातून ती तंबाखू खायची. स्वामी महाराजांच्या दर्शनाने आपल्याला बरे वाटावे आणि आपले व्यसन सुटावे अशी तिची इच्छा होती. तिला दर्शनाची तळमळ लागली होती. तिला स्वामींनी स्वप्नात दर्शन देऊन सांगितले, औषध म्हणून तंबाखू खातेस त्याला दोष नाही, असे सांगून महाराज अदृश्य झाले. पुढे ती गुरुपौर्णिमेला दर्शनाला आली. तिची पोटदुखी बरी झाली, व्यसनही सुटलं. कालोघात पुढे गुरुपौर्णिमेलाच तिने देह ठेवला. एक विद्वान पदवीधर ब्राह्मण स्वामी महाराजांचा परमभक्त होता. संस्थानात मोठ्या पगाराची त्याला नोकरी होती. जेव्हा सवड मिळेल तेव्हा तो महाराजांच्या सहवासात येऊन राहायचा. त्याचा एक मित्र स्वदेशीचं व्रत घेतलेला. ह्याची चेष्टा करायचा, वादविवाद व्हायचा. तुमच्या स्वामींचे स्वदेशीबद्दल काय मत आहे असं विचारायचा. एक दिवस दोघंही दर्शनाला आले. नमस्कार केला तर महाराज म्हणाले, इथे काय आहे? फक्त एक विधभर लंगोटी. तेही आमचा एक भक्त स्वतः कापूस पिकवून स्वतः सूत कातून वस्त्र विणून आम्हाला आणून देतो, तेच आम्ही वापरतो. स्वदेश म्हणजे आत्मस्वरूप, त्याची प्राप्ती करून घ्यावी. ते ऐकून तो मित्र जे काही समजायचं ते समजला. हा विद्वान ब्राह्मण सेवानिवृत्त झाल्यावर उर्वरित आयुष्य महाराजांजवळ घालवावं म्हणून सत्संगाला आला.
काही वस्त्रे, भांडी, फळफळावळ त्याने दान केले. प्रभू मला अनुग्रहित करा म्हणून महाराजांना प्रार्थना केली. सत्संग संपल्यावर प्रसाद वाटला. सगळ्यांना प्रसाद देऊन झाल्यावर महाराजांनी त्या विद्वान पदवीधर ब्राह्मणाला पलीकडच्या तंबूत एक साहेब आहेत, त्यांना प्रसाद देऊन ये म्हणून सांगितले. तो तिथे गेला तर तिथे एक गुजराती गृहस्थ, दोघे शाळेतले मित्र. काही कारणाने त्यांचा एकमेकांबद्दल गैरसमज झाला होता. एकमेकांना पाहून चकित झाले. क्षेमकुशल विचारलं. इकडे कसे काय असं विचारलं. तर हा म्हणाला, नर्मदा काठी माझे गुरु आहेत, त्यांनी प्रसाद पाठवला आहे म्हणून सांगितलं. तेव्हा तो मित्र म्हणाला, बऱ्याच दिवसांपासून मलाही त्यांचं दर्शन घ्यायचं आहे, चला आपण जाऊया. दोघे दर्शनाला आले. जुनी किल्मिष धुवून निघाले. त्या दोघांना एकत्र पाहून महाराज हसून म्हणाले, काय गुरु उपदेश मिळाला का? मानापमान विसरावा, सर्वांची मनं राखावी, निर्वैर राहावं, त्यानंतरच ईश्वराची भेट होते. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.